टुनकी गावात सरपंच गावची लाडकी लेक योजनेचा शुभारंभ. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने नववधूंसाठी ग्रामपंचायतचा स्तुत्य उपक्रम. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत टुनकी बुद्रुकने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 26 जानेवारीपासून सरपंच गावची लाडकी लेक ही योजना सुरू केली आहे. कोणत्याही प्रकारचे कमिशन तथा आर्थिक सहाय्य न घेता गावच्या सरपंचांनी स्वतःच्या मानधनातून गावातील नववधू मुलींच्या कुटुंबाला सरपंच गावची लाडकी लेक या योजनेतून 10,000 रुपये मदत करणार आहेत. त्यांचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 26 जानेवारी 2025 रोजी नरगिस परवीन सय्यद हुसेन या नववधू लाडक्या लेकीस 10,000 रुपयांचा धनादेश देऊन करण्यात आला. सदर धनादेश झेंडावंदन झाल्यानंतर गावकऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सरपंच सौ सीमाताई राजेंद्र वानखडे, उपसरपंच सौ सुनीता विनोद उमाडे, ग्रामपंचायत सदस्य सौ वैशाली जीवन लोणकर, वंदना संजय गायकवाड, जयश्री गणेश राऊत, सुप्रिया श्रीकृष्ण पोफळे, वंदना अनिल झालटे यांच्या हस्ते देण्यात आला. या योजनेमध्ये टुनकी बुद्रुक व खुर्द गावातील रहिवासी असलेल्या अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन कुटुंबातील मुलीच्या लग्नासाठी 10,000 रुपये मदत सरपंचांचा कार्यकाल असेपर्यंत देण्याची घोषणा यावेळी सरपंच सीमा राजेंद्र वानखडे यांनी केली. सदर योजना ही शासकीय नसून सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने सुरू करण्यात आलेली जिल्ह्यातील एकमेव अशी योजना आहे.
आम्ही लाडकी लेक योजना चालू केलेली आहे आणि ती 26 जानेवारीपासून आम्ही त्याचा शुभारंभ केलेला आहे आणि नरगिस परवीन हिला त्या लाडकी लेक योजनेच्या माध्यमातून 10,000चा चेक दिलेला आहे. आणि याच्या मागचा उद्देश एवढाच की गोरगरिबांच्या मुलींना हा लाभ व्हावा. माझं माहेर आणि सासर इथलंच असल्याकारणानं आम्ही हा लाभ आमच्या म्हणजे माझ्या मानधनातून आणि आमच्या स्वखर्चातून आम्ही सुरू केलेला आहे.
बरं, हे जे योजना आपण सुरू केली, या योजनेमध्ये कोणत्या गटातले लोक आहेत, समजा भूमिहीन असं?
भूमिहीन, गोरगरीब, शेतकरी, अल्पभूधारक
यांना
यांना लाभ देण्यात येईल.
ठीक.